आज आम्ही श्रीमद भगवद्गीतेचा 5वा अध्याय घेणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचमोऽध्यायः. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छेयेतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, तुम्ही कर्म टाकण्याची आणि फिरून कर्मयोगाची प्रशंसा करता, तेव्हा या दोहीपैकी माझ्यासाठी अगदी निश्चित कल्याणकारक जे एक साधन असेल ते सांगा. श्री भगवान उवाच संन्यासं कर्मयोगश्च निःश्रेयस्करावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. श्री भगवान म्हणाले, कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही परम कल्याण करणारेच आहे, परंतु त्या दोहीतही संन्यासाहून कर्मयोग साधण्यास सोपा असल्याने श्रेष्ठ आहे. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखं बंधात प्रमुच्यते. हे अर्जुना, जो पुरुष कोणाचा द्वेष करीत नाही आणि कशाची अपेक्षा करीत नाही तो कर्मयोगी नेहमीच संन्यासी समजावा. कारण राग, द्वेष इत्यादी द्वंद्वांनी रहित असलेला पुरुष सुखाने संसार बंधनातून मुक्त होतो. सांख्ययोगो पृथक बाला प्रवदंती न पंडिता एकम वाप्यसि सम्यग् उभयोर्विन्दते फलम. वर सांगितलेले संन्यास आणि कर्मयोग वेगवेगळी फळे देणारी आहेत असे मूर्ख लोक म्हणतात, पंडित नव्हे. कारण दोहोपैकी एकाच्या ठिकाणी सुद्धा उत्तम प्रकारे स्थित असलेला पुरुष दोहेचे फलस्वरूप असलेल्या परमात्म्याला प्राप्त होतो. यत सांख्ये प्राप्तते स्थानम तदैरपि गम्यते एकं सांख्यं च योगं च यः पश्यति च पश्यति. ज्ञानयोगांना जे परमधाम प्राप्त होते तेच कर्मयोगांनाही प्राप्त होते. म्हणून जो मनुष्य ज्ञानयोग आणि कर्मयोग फळाच्या दृष्टीने एकच आहे असेच पाहतो तोच खऱ्या अर्थाने पाहतो.
संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगात् योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. परंतु हे अर्जुना, कर्मयोगाशिवाय मन, इंद्रिय व शरीर यांच्याकडून होणाऱ्या सर्व कर्माच्या बाबतीत कर्तेपणाचा त्याग होणे कठीण आहे आणि भगवत स्वरूपाचे चिंतन करणारा कर्मयोगी परब्रह्मा परमात्म्याला फार लवकर प्राप्त होतो. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रिय सर्वभूतात्म भूतात्मा कुर्वन्नपि लिप्यते. ज्याचे मन स्वतःच्या ताब्यात आहे, जो इंद्रिय निग्रही आणि शुद्ध अंतःकरणाचा आहे, तसे सर्व प्राण्याचा आत्मरूप परमात्माच ज्याचा आत्मा आहे, असा कर्मयोगी कर्मे करूनही अलिप्त राहतो. नैव कच्चित करोमती युक्तो मन्यते तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् नश्नन् गच्छन् स्वप्नन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. सांख्ययोगी तत्त्ववेत्याने पाहत असता, ऐकत असता, स्पर्श करीत असता, वास घेत असता, भोजन करीत असता, चालत असता, झोपत असता, श्वासोश्वास करीत असता, बोलत असता, टाकीत असता, घेत असता, तसेच डोळ्याची उघडझाप करीत असताही सर्व इंद्रिये आपल्याच विषयात वावरत आहेत असे समजून निसंशयी असे मानावे की मी काहीच करीत नाही. ब्राह्मणधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा. जो पुरुष सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण करून आणि आसक्ती सोडून कर्मे करतो, तो पुरुष पाण्यातील कमलपत्राप्रमाणे पापाने लिप्त होत नाही. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिन कर्म कुर्वन्ति संगम तत्त्वात्मशुद्धये. कर्मयोगी ममत्व बुद्धी सोडून केवळ इंद्रिय, मनबुद्धी आणि शरीर याच्याद्वारा आसक्ती सोडून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी कर्म करतात.
युक्त कर्म फलत्यक्त्वा शांती माप्नोति नैष्ठिकीम आयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते. कर्मयोगी कर्माच्या फळाचा त्याग करून भगवत प्राप्तिरूप शांतीला प्राप्त होतो आणि कामना असलेला पुरुष कामनाच्या परिणवण्यामुळे फळाचा आसक्त होऊन बद्ध होतो. सर्व कर्माणि मनसा संन्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन. अंतःकरण ज्याच्या ताब्यात आहे असे सांख्ययोगाचे आचरण करणारा पुरुष कोणतेही कर्म करणारा आणि करविणारा न होताच नऊ द्वाराच्या शरीररूपी घरात सर्व कर्माच्या मानाने त्याग करून आनंदाने सच्चिदानंद परमात्माच्या स्वरूपात स्थिर राहतो. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभु न कर्म फलसंयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. परमेश्वर मनुष्याचे कर्तेपण कर्म किंवा कर्मफलाची संयोग उत्पन्न करीत नाही, तर प्रकृतीच खेळ करीत असते. ना दत्ते कशती पापम न चैव सुकृतो विभू अज्ञाने चावृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतव. सर्वव्यापी परमेश्वरही कोणाचेही पापकर्म किंवा पुण्यकर्म स्वतःकडे घेत नाही, परंतु अज्ञानाने ज्ञान न झाकलेले आहे, त्यामुळे सर्व अज्ञानी लोक मोहित होतात. ज्ञानेन तु तज्ज्ञानम येषां नास्तित्वमात्मन तेषामादित्यवज्ज्ञानं प्रकाशयति तत्परम. परंतु ज्याचे ते अज्ञान परमात्मा ज्ञानाने नाहीसे झाले आहे, ज्याचे ते ज्ञान सूर्याप्रमाणे त्या सच्चिदानंद परमात्म्याला प्रकाशित करतो. तत्बुद्धस्य तदात्मानस तन्निष्ठास्य तत्परायणा गच्छन्त पुनरावृत्तीं ज्ञाननिर्धूत कल्मषा. ज्याचे मन व बुद्धी तद्रूप झालेली आहे आणि सच्चिदानंद परमात्म्या ज्याचे नित्य ऐक्य झाले आहे, असे ईश्वरपरायण पुरुष ज्ञानाने पापरहित होऊन परमगतीला प्राप्त होता. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी शोपाकेश पंडिता समदर्शिन.
ते ज्ञानी पुरुष विद्या विनय यांनी युक्त असलेल्या ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहतात. इहैव तैर्जित सर्गो येषां साम्ये स्थितः मन निर्देशो हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मनिति स्थिता. ज्याचे मन समभावात स्थिर झाले आहे, त्यांनी या जन्मीच संपूर्ण संसार जिंकला, कारण सच्चिदानंद परमात्मा निर्दोष आणि सम आहे, म्हणून हे सच्चिदानंद परमात्मातच स्थिर असतात. न प्राप्स्यते प्रिय प्राप्य नो जिचित प्राप्य प्रियम स्थिरबुद्धी रसमूढो ब्रह्मविद ब्राह्मणी स्थित. जो पुरुष प्रिय वस्तू मिळाली असता आनंदित होत नाही आणि अप्रिय वस्तू पर्याप्त झाली असता उद्विग्न होत नाही, तो स्थिरबुद्धी असलेला संसारित ब्रह्मवेत्ता पुरुष सच्चिदानंद परब्रह्मा परमात्म्यास ऐक्य भावना नित्य स्थित असतो. बाह्यस्पर्शोत्सक्तात्मा विंद्यत्यात्मनि यत्सुखं स ब्रह्मा योगयुक्तात्मा सुखमवशयमश्नुते. ज्याच्या अंतःकरणाला बाहेर विषयाची आसक्ती नसते असा साधक आत्म्यात असलेल्या ध्यानमुद्रा मिळणाऱ्या सात्विक आनंदाला प्राप्त होतो. त्यानंतर तो सच्चिदानंद परब्रह्मा परमात्म्याच्या ध्यानरूप योगात ऐक्यभावाने स्थित असलेला पुरुष अक्षय आनंदाचे अनुभव घेतो. एहि स्पर्शजां भोगा दुःख एनेव एवत आद्यवंत कौंतेय न तेषु रमते बुधा. हे जे इंद्रिय आणि विषय याच्या संयोगाने उत्पन्न होणारे सर्व भोग आहेत, ते जरी विषयी पुरुषांना सुखरूप वाटत असले तरी तेही दुःखालाच कारण होणारे आहे, अनित्य आहेत. म्हणून हे अर्जुना, बुद्धिमान विवेकी पुरुष त्यात रमत नाही. शक्नोति हैव सोढुं प्राक्त शरीर विमोक्षणात् काम क्रोधोद्भव वेगम सहयुक्त सुखी नर. जो साधक या मनुष्य शरीरात शरीर पडण्याआधीच काम क्रोधामुळे उत्पन्न होणारा आवेग सहन करण्यास समर्थ होतो, तोच योगी होय, तोच सुखी होय. योऽन्त सुखंतो रामा रामस तथांतर ज्योतिरेव यः सह योगी स योगी ब्रह्मनिर्वाणम ब्रह्मभूतोऽधिगच्छति. जो पुरुष अंतरात्म्यातच सुखी, आत्म्यातच रममाण आणि आत्म्यातच ज्ञान मिळालेला असतो, तो सच्चिदानंद परब्रह्मा परमात्म्यासह ऐक्य भावाला प्राप्त झालेला सांख्ययोगी शांत ब्रह्माला प्राप्त होतो. लभते ब्रह्मनिर्वाणम मुष्यशी न कल्मषा छिन्न द्विधा यतात्मान सर्वभूत हिते रता. ज्याचे सर्व पाप नष्ट झाले आहे, ज्याचे सर्व संशय ज्ञानामुळे फिटले आहे, ते प्राणीमात्राच्या कल्याणात तत्पर आहेत आणि ज्याचे जिंकलेले मन निश्चलपणे परमात्म्यात स्थिर असते, ते ब्रह्मवेत्ते शांत ब्रह्माला प्राप्त होतात. काम क्रोध विमुक्तानां यतीनां यतचेतसाम अभितो ब्रह्मनिर्वाणम वर्तते विदितात्मनाम. काम क्रोध मावळलेले मन जिंकलेले परब्रह्मा परमात्माचा साक्षात्कार करून घेतलेले जे अज्ञानी पुरुष असतात, त्यांना सर्व बाजूने शांत परब्रह्मा परमात्मा परिपूर्ण असतो. स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांच चक्षुषो चैवांतरे ध्रुवो प्राणा प्राणो समो कृत्वा नासाभ्यंतरचारिणो यतेन्द्रिय मनो बुद्धिर मुनिर्मोक्षपरायणा विगतच्छया भयक्रोधो यः सदा मुक्त एव स. बाहेरच्या विषयभोगाचे चिंतन न करता ते बाहेरच ठेवून दृष्टीभुयाच्या मध्यभागी स्थिर करून तसेच नाकातून वाहणारे प्राण व अपान सम करून त्याचे इंद्रिय मनबुद्धी जिंकले आहे, असा मोक्षतत्पर मुनी इच्छा, भय आणि क्रोध यांनी रहित झाला की तो सर्वधिक मुक्तच असतो. भोक्तारं यज्ञतपसा सर्वलोकमहेश्वरं सुहृद सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. माझा भक्त मला सर्व यज्ञ आणि तपाचा भोक्ता, सर्व लोकाच्या ईश्वराचाही ईश्वर, प्राणीमात्राचा सुहृद अर्थात स्वार्थरहित दयाळू आणि प्रेमी असे तत्वत समजून शांतीला प्राप्त होतो. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मसन्न्यास योगो नाम पंचदशोऽध्यायः.